झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर मित्रांनो, हा अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आकंठ बुडालेला असतो आणि ईश्वरीसुद्धा आता हळूहळू अर्णवच्या प्रेमात पडलेली असते. कारण आता अर्णव सर खरोखर खूप चांगले आहेत आणि आपली किती काळजी घेतात. आपण त्यांचा कितीही रागराग केला तरी अर्णव सर आपल्याशी प्रेमानेच बोलतात हे ईश्वरीला कळलेलं असतं आणि त्याची जाणीव अर्णवने ईश्वरीला करून दिलेली असते. दुसरीकडे नालायक राकेश जो आहे तो किती जरी ह्या ईश्वरीच्या पाठीमागे असला तरी पण अर्णवचं जे काही लक्ष आहे ते ईश्वरीवर असतं. कारण जेव्हा आता ह्या अर्णवने राकेशला रूममध्ये जेव्हा पकडलेलं असतं तेव्हासुद्धा ईश्वरी खूप घाबरलेली असते. परंतु अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की जोपर्यंत ईश्वरी मी ह्या घरात आहे तोपर्यंत तुला मी काही होऊन देणार नाही आहे, असं पण अर्णवने ईश्वरीला बजावून सांगितलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही जेव्हा बेडरूममध्ये झोपण्यासाठी आलेली असते तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, आता तुझं लग्न झालंय, तू ह्या बेडवरती झोपायचं आणि मी खाली झोपणार, असं म्हणत अर्णव स्वतःसाठी खाली अंथरूण करू लागतो. परंतु ईश्वरीच्या मनाला ते अजिबात योग्य वाटत असतं. ईश्वरी बोलते की नाही सर, काही जरी झालं तरी तुम्ही खाली झोपायचं नाही आहे, कारण तुम्ही पण ह्या घरचे एक मुख्य माणूस आहे, त्यामुळे मी तुम्हाला खाली झोपून देणार नाही आहे. तर ईश्वरी आणि अर्णव दोघे ऐकायला तयार नसतात आणि तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो खाली अंथरूण करू लागतो आणि ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या हातातील जे काही अंथरूण आहे ते ओढण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यामध्ये अर्णव ह्या ईश्वरीला एक असा झटका देतो की ईश्वरी डायरेक्टली अर्णवच्याच अंगावरती येऊन पडते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. ज्यावेळेस हे दोघे एकमेकांच्या मिठीत येतात तेव्हा दोघे एकमेकांकडे बघत राहतात. कारण मित्रांनो, अर्णवला ईश्वरीच्या डोळ्यामध्ये जे प्रेम आहे ते बघायचं असतं आणि आज खऱ्या अर्थाने ईश्वरी ही अर्णवच्या मिठीत आल्यामुळे ईश्वरीच्या मनामध्ये आपल्याविषयी किती प्रेम आपुलकी आहे हे अर्णवला दिसलेलं असतं. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो की काय ईश्वरी, अगं तुझ्या मनामध्ये माझ्याविषयी किती प्रेम आपुलकी आहे हे मला आज कळलं. तेव्हा ईश्वरी बोलते की हो का सर? त्यावेळेस इकडे ईश्वरी आता लगेच पटकन बाजूला होते. अर्णव लगेच बोलतो की काय झालं ईश्वरी तुला? अगं मी जे तुझ्या मनामध्ये सत्य आहे तेच बोलतो ना. ईश्वरी बोलते की नाही सर, सर तुम्ही असं काय करता? अहो सर, असं नाही होणार काही. तेव्हा अर्णव बोलतो की हो ईश्वरी, अगं माझ्याविषयी तुझ्या मनामध्ये किती प्रेम आपुलकी आहे हे मला सर्व तुझ्या वागण्यावरून दिसतं, तुझ्या डोळ्यामध्ये किती प्रेम आहे दिसतं. खरोखर मित्रांनो, ही ईश्वरीसुद्धा अर्णववर प्रेम करायला सुरू झालेली असते, परंतु आता ती ह्या अर्णवला दाखवत नसते. परंतु ईश्वरीच्या डोळ्यामध्ये जे अर्णवविषयी प्रेम आहे ते अर्णवला दिसत असतं. इकडे आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्ही बेडवरती झोपा, मी आता एक आयडिया काढते आणि असं म्हणत ती आता त्या बेडच्या मधोमध एक दोरी बांधते. त्या दोरीवरती दोन तीन आपल्या ह्या ईश्वरीच्या ज्या ओढण्या असतात त्या ती मधोमध टाकते आणि अर्णवला बोलते की बघा सर, आता तुम्ही एकीकडून झोपा आणि मी एकीकडून झोपू, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, असं ही ईश्वरी अर्णवला बोलत असते. तेव्हा आता इकडे अर्णव जो आहे तो एका बाजूला झोपतो, दुसऱ्या बाजूला ईश्वरी झोपते आणि दोघे अगदी एकमेकांकडे बघत राहतात. आता मित्रांनो, हळूहळू अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये अगदी छान प्रेमाची कळी जी आहे ती फुलायला लागलेली असते आणि अर्णव ईश्वरीची ही कळी फुलू लागल्याने इकडे राकेशला हे सर्व बघून खूप त्रास होत असतो. त्याला वाटत असतं की ही मिस इंदोर जी आहे ती फक्त माझीच आहे, मी कधीच ह्या अर्णवची होऊन देणार नाही आहे. परंतु मित्रांनो, अर्णव जो आहे, अर्णवला ईश्वरी ही आपली कधी ना कधी होणार हे माहीत असतं, कारण आज ईश्वरीच्या डोळ्यात जर आपल्याविषयी एवढं प्रेम दिसतंय तर कधी ना कधी ईश्वरी ही आपला नवरा म्हणून स्वीकार नक्कीच करणार याची गॅरंटी जी आहे ती ईश्वरीची अर्णवला आलेली असते. त्यामुळे अर्णव आता खूप खुश असतो. दुसरीकडे घरामध्ये दिवाळीचं जे वातावरण असतं ते अगदी आनंदमय असतं. अंजली पण खुश असते, कारण आता ह्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या नात्यामध्ये जी काही प्रेमाची कळी आहे ती कुठेतरी फुलायला लागलेली असते आणि खरोखर अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे एकमेकांच्या खूप जवळ येऊ लागल्यामुळे ही अंजली ताई जी आहे ती खूप खुश झालेली असते. त्यामुळे आता इकडे खरोखर ही जी काही ईश्वरी आहे ती खूप चांगली आहे आणि अर्णवसाठी तर खूपच योग्य आहे, असं पण इकडे ही अंजली आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता दिवाळीच्या वेळेस अगदी छान प्रकारे अंजली समोर ईश्वरी आणि अर्णव जेव्हा तयार होऊन येतात तेव्हा मात्र दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेला असतो, एकमेकांच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो आणि ही अंजली बघत असते आणि तेवढ्यामध्ये राकेश हे सर्व येऊन खूप रागाने बघत असतो, कारण ईश्वरीचा हात जो आहे तो अर्णवच्या हातात असतो आणि हे सर्व बघून ह्या राकेशला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जेव्हा हा राकेश हे सर्व बघत असतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्याला काय करावं ते मात्र सुचत नसतं, कारण आपण एवढे प्रयत्न केले, एवढे प्लॅन केले तरीसुद्धा ही ईश्वरी जी आहे ती आपली होऊ शकली नाही. त्याचं वाईट ह्या राकेशला वाटू लागतं आणि त्याला खूप पश्चाताप होत असतो. आपण एवढे प्लॅन करूनसुद्धा ईश्वरी आपली झाली नाही, त्यामुळे आपल्या प्लॅनचासुद्धा काहीच उपयोग झाला नाही, असा पश्चाताप ह्या राकेशला जेव्हा झालेला असतो तेव्हा एकीकडे अंजली खूप खुश होऊन अर्णव ईश्वरीकडे बघत असते, दुसरीकडे राकेशसुद्धा खूप रागाने ईश्वरीकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.